होय, मला तर वाटलं तुमच्या घरी लय माणसं आहेत, त्याची किती कालवा केला त्यांनी.
काय माहिती कुठं गेले आता.
आता काय करायचं आपल्या इथं?
काय करायचं म्हणजे आता वाट बघायची.
मला वाटलं तो भाऊ लय खतरनाक ठोक्यास मारतोय काय, जीव घालितो काय का ठोक्यास गेल्यावर.
हम्म आणि तसं केल्यावर मग
अरे मी आहे ना समर्थ, येऊ दे कोण येतंय ते उचलून टाकतो एखाद्याला.
ते इथे पहिलेच हुरहुर लागली, काय करायला गेलेत कुठं गेलेत माहिती नाही.
हम्म? कोण आहे?
अरे
का रे भाडकाऊ,
ओ हो
ए, अरे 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 थांबा ए.
अ- अरे
अरे त्यो नाही, नवरदेवाचा बाप आहे त्यो.
अरे हो बाप आहे का ह्यो?
हो, हाणता का हो तुम्ही?
हाणतो का म्हणजे तुला आमचीच पोरगी दिसली का?
हम्म? आता मग जा, आता लग्न झालंय, आता काय होणार आहे का फायदा काय आता?
तू इथं आमच्या इथं झक मारायला कशाला आला तू इथं?
अहो आम्ही
तिथं गेलीच आमचीच, आम्ही चौकीला गेलतो चौकीला.
अरे ह्या लाज आहे का लाज? तू लग्न करून परत इकडे झाला आमच्या दारात.
हिला बिन बिन लाजी हिने तात्याला तिथं व्हॉट्सअपला फोटो पाठवलाय की आमचं लग्न झालंय.
अहो आता आमचं रजिस्टर झालंय सगळं, आता काय तुम्हाला काय चुकणार आहे काय आता?
अरे काय पण पोराव लाजा वाटतात का तुम्हाला? असलं उद्योग करतात. काल परवापर्यंत बिन आंड्रेटीचा बोंगळा हिंडत होता, आज पोरी पळवायला लागला गावातले.
हो मला माहिती आहे तुम्ही सगळं असं करणार. मी आधी सगळं पोलीस स्टेशनला रजिस्टर कंप्लीट करून आलोय सगळी इथे सुद्धा.
बघितला बघितलं का तात्या? ही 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 हिचं चुकलंय हिचं.
बघा बघा.
आव-
अहो आम्ही बापाच्या विरुद्ध सौ गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही.
अरे आपलंच नाही धडण, ह्याला काय नाव ठेवायची?
अरे काय झालं मग? हाय चांगला मुलगा म्हणून केलं ना मी.
अरे काय चागला तुला कळत आहे का हे काय आहे? हा अरे हे गरमीचं जॅकेट घालून हिंडत हिवाळ्यात भोंगळे बसतय, याला अक्कल आहे का काय?
याला हाय का कमवायची अक्कल? काय खायला घालणार तुला तो? का दगड खायला घालीन?
हो नोकरी आहे मला,
अरे कशाच हे नोकरी फिकरी, याला काय अँगल आहे का नवरदेवाचा? कुपशी देवाने सगळी डेरी फेरी वाढली, काय हे नवरदेव?
माझं कुटुंब पोसाय मी समर्थ आहे.
अरे काय ला का काय?
कुटुंब तुझं, मग दारात कशाला आला तो आमच्या इकडे?
तुम्हाला सांगायलोय फक्त केलंय लग्न म्हणून.
तुला सांगायचं होतं का आम्हाला येऊन? आम्हाला आलत निरोप पोहोचला तर आम्ही तिथंच म्हणलं तात्याचं आणि आमचं तात्या उठाई पोलीस चौकात आपले काय चौक आली तर म्हणून.
हा
अरे आम्ही विषय सोडून दिल तर पोरीचं कायला दारात आणली आमच्या परत.
अहो आम्ही तुमचा तो विषय सोडून नाही तुमची गरज आम्हाला काय.
अरे तात्या दोन दिवस जेवलं नाही, रडू रडू गाळ झालंय.
मला सांग एक एकराव काय करणार तू?
हम्म? अहो अहो एक एक करा आधी तर दहा लाख रुपये गुंठा चाललाय, करा हिशोब किती पैसे होतात एक एकराचं.
एक एकर शेती आहे का त्याला?
मग आता वावर इकून पोट भरणार का आमच्या पोरीची? अरे नालायक, असला नवरदेव पाहिजे होता का तुला?
अहो आम्ही काही करू पण तुमची पोरगी उपाशी नाही
काय दहा लाख रुपये
काही करू म्हणजे आमची बहीण आहे ती, काही करू म्हणजे कस काय तू?
ठेवी तुमची.
तू इकडं ये.
रस्त्यावरच पाचशे चारशे रुपये जॅकेट घेऊन लावून दहा लाखाची गप्पा आणतोय. आम्हाला जमिनीची रेट माहित नाहीत का?
मग लय लय तुम्हाला कळकळ येते तर द्या ना एखादं एकर नावाचा करून पुरीची अजून. मग
बघा
झालं म्हणजे आमची वावर माग आला का तू आमच्या दारात? अरे
तुम्हाला लय कळकळ येते तर द्या की.
तू
हा चोर तर चोर आणि वर शिर जोर परत आमच्याच ह्याच्यावर बसा तुम्ही.
तात्या तात्या बक्षीस पत्र म्हणून आमच्या नाव करा, पण हिचा हिस्सा अजिबात द्यायचा नाही.
लय
हिला काय संबंध नाही राहिला ते नाही.
अरे दादा काय झालं मग दिलं तर? पोरगी नाही का मी त्यांची?
अरे काय झालं? अरे ह्याला आणा
आ-
लय नका
धर रे याला. अरे हाण नका, हाण नका, हाण नका, हाण नका, हाण नका.
ऐक ना, मी तर
कवर मजू मजू करता ह्याचा ऐकता.
सांग तुझ्या भावाला सांग समजून जरा.
मी तर मी तर म्हणतो त्यांनी त्यांनी जरी केलं असेल ना त्यांनी जरी कंप्लेंट केली असेल आपली, आपण लाकडाला कापड बांधू, निबार साळू त्याला.
अरे अरे याचा अवतार काय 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 ह्याच्या संग लग्न करू तर हिला लटकू कुठंतरी.
तुझ्या भावाला सांगा मी कोण आहे, ह्याला माहित नाही अजून मी कोण आहे, ह्याला सांग.
अयो,
दाखवूनच दे कोण आहे तो.
अरे कोणी असं आणलं दाव ह्याला इथंच लटकीतो
याची गरमी अजून उतरली नाही.
हे दाद्या तुला लई जोर येतो रे.
मग. अरे काय दिसतोय काय याच्यात, काय बघितलं रे ह्याच्यात तो काय हे?
हा काय असले हा तोंड माणसाची न वान गुबडाची.
असू द्या कसं आहे, माणूस म्हणून लई चांगला आहे तो. तात्या हे बघा, मी चांगल्या मनाने आले होते तुमचा आशीर्वाद घ्यायला, पण उलट तुम्ही तर भांडण करू लागलेत.
अरे काय भांडण काय बघितलं ह्याच्यासाठी आम्ही तळतळ करतो. ह्याच्यात काय अँगल आहे का कसला पुरुष म्हणून?
आम्ही तर निघून गेलो तर परत तुमच्या दारात मरुस्तोर येणार नाही. पुरीला मरुस्तोर पाहिजे ठेवून येणार तुमच्या दारात.
अरे जा जा तुम्ही आले कधी
अरे तू जगूस तवर बी येऊ नको बाबा, निघ इथून
आणि तुम्ही बी आमच्या उमरेच्यात येऊ नका. चल रे चल, काय गरज यांची आपल्याला.
चल.
हे पिशवी राहिली, घेऊन जा जाताना.
जाऊ द्या तात्या, लय काय काळजी करू नका.
ही पिशवी घेऊन जा.
अरे पण असला कसला जावं यो, मला पटलंच नाही.
गेली त्या दिवशीच मिली.
हे अरे खालून वरून बघितलं तरी एकाच सारखं दिसतंय.
आ आ आता तुम्ही एक काम करा, मसुबल कोंबडा कापा आणि तिथंच विषय सोडून द्या.
हा
कायला काय पटलंच नाही मला पण. असलं असलं कुठं लांबडा गुलाबजाम असतोय वय.
जाऊ दे बरं, द्या विषय सोडून. काय आता आहे ते आहे, चला.
हे.